नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र मसाजी हनवते CIB न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. जाणून घेऊया आजचे ठळक.
परंडा तालुक्यातील पांढरेवाडी गावचे सुपुत्र विनोद पवार हे धाराशिव येथे सप्टेंबर 2010 जॉईन झाले आणि नाशिकमध्ये ट्रेनिंग मग झाल्यानंतर जम्मू काश्मीर, अरुणाचल, पंजाब, श्रीनगर, राजस्थान, अमृतसर येथे देशसेवा करत असताना दिनांक 1/5/5/2025 रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. दिनांक 1/7/5/2025 रोजी त्यांच्या मूळ गावी पांढरेवाडी येथे त्यांचे पार्थिव आणण्यात आले व अंत्यदर्शनासाठी सजवलेल्या वाहनातून मिरवणूक काढून पार्थिव विनोद पवार शेतामध्ये आणून धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा सैनिक बोर्डाच्या कर्नल पांढरे साहेब आणि भूम परंडा वाशी तालुक्यातील आजी माजी सैनिक यांच्या हस्ते पुष्पवृष्टी आणि पुष्पचक्र अर्पण करून शहीद विनोद पवार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम, विनोद पवार अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. मानवंदना देऊन पोलिसांच्या तताफाकडून हवेत फायर करून सलामी देण्यात आली. यावेळी परंडा तालुक्याचे तहसीलदार निलेश काकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरी प्रसाद हिरेमाठ, आंबी पोलीस स्टेशनचे गोरक्ष खरड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनाजी सावंत, नवनाथ जगताप, परंडा तालुक्यातील कार्यकर्ते, मान्यवर, पांढरेवाडी गावचे सरपंच आणि ग्रामस्थ, लहान थोर मित्र मंडळी उपस्थित होते.
या ठिकाणी भारत मातेचा सुपुत्र शहीद जवान ज्यांना मानवंदना देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, असे या गावचे सुपुत्र विनोद नवनाथ ठिकाणी अखेरची मानवंदना देण्यासाठी शासकीय इतमामात या ठिकाणी हा विधी पार पडत आहे. समोर त्या
अतिशय दुःखद प्रसंगी या भारत मातेचं सुपुत्र, पांढरेवाडी गावचं एक भूषण, शान, वीर जवान विनोद नवनाथ पवार यांना अखेरची वानवा देण्यासाठी या ठिकाणी जमले सर्व प्रशासकीय अधिकारी, माजी सैनिक, या पांढरेवाडी गावातील सर्व शोकाकुल मंडळी, पंचक्रोशीतून जमले सर्वजण. आजचा हा क्षण नुसता पांढरेवाडी गावाकरताच नाही तर तुम्हा सर्वांसाठी अतिशय दुःखाचा क्षण आहे. परंतु अभिमानाची ही गोष्ट आहे. आज विनोद पवार आपल्यातून जरी
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र मसाजी हनवते, CIB न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. जाणून घेऊया आजचे एक ठळक.